पालकची भाजी ही सगळ्यात पौष्टिक आणि सुपरफूड मानली जाते. पण तुम्हाला माहिती आहे का, पालक खाल्ल्याने तुमच्या शरीराला किती जबरदस्त फायदे मिळतात? चला तर मग जाणून घेऊया पालक खाण्याचे दहा जबरदस्त फायदे. डायबिटीस रुग्णांसाठी फायदेशीर आहे. पालक भाजी ब्लड शुगर नियंत्रणात ठेवते. यामध्ये असलेलं अल्फा लिपोइक ॲसिड इन्सुलिनच्या निर्मितीस मदत करतं. त्यामुळे डायबिटीस असणाऱ्यांसाठी ही भाजी वरदान आहे. एनर्जी मिळते. तुम्ही थकल्यासारखे वाटताय, मग पालक खा. यामध्ये फायबर, आयर्न आणि विटामिन्स असतात, जे तुमचं शरीर ताजंतवानं ठेवतात आणि एनर्जी वाढवतात. डोळ्यांसाठीही फायदेशीर आहे. डोळ्यांचं आरोग्य चांगलं ठेवायचं मग पालकातलं विटामिन ए आणि ल्युटीन डोळ्यांची दृष्टी सुधारण्यास मदत करतं. हाडंही मजबूत होतात. हाडं मजबूत ठेवण्यासाठी कॅल्शियम आणि विटामिन के आवश्यक आहे आणि पालकमध्ये हे भरपूर प्रमाणामध्ये असतं. त्यामुळे हाडांसाठी ही एक नैसर्गिक शक्ती आहे. आतड्यांसाठी फायदेशीर. पचनाचा त्रास होतोय? पालकात असलेल्या फायबरमुळे बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते आणि आतड्यांचं आरोग्य सुधारतं. त्वचेसाठी फायदेशीर. ग्लोईंग स्किन हवी आहे मग पालक खा. यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे त्वचा निरोगी आणि चमकदार ठेवतात. वजन नियंत्रणात राहतं. डाएट करणाऱ्यांसाठी पालक सुपरफूड आहे. कमी कॅलरी आणि जास्त फायबरमुळे वजन नियंत्रणात राहतं. हृदयासाठीही फायदेशीर. हृदय निरोगी ठेवण्यासाठी पालकातलं पोटॅशियम हार्ट अटॅकचा धोका कमी करतं. मानसिक आरोग्य चांगलं राहतं. पालक मानसिक आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. यामध्ये असलेलं फोलेट डिप्रेशन आणि स्ट्रेस कमी करतं. डिटॉक्सिफिकेशन. शरीरातील विषारी घटक बाहेर टाकायचे असतील तर पालक खा. यात असलेले अँटीऑक्सिडंट्स डिटॉक्स प्रोसेसला वेग देतात. तर मग मित्रांनो, पालकचे जे हे जबरदस्त फायदे माहिती होते का? आजपासून आपल्या आहारात पालक नक्की समाविष्ट करा आणि आरोग्यदायी जीवन जगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.